कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथे 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिनानिमित्त ठिकठिकाणी प्रशासकीय कार्यालय या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं. त्यासोबतच राष्ट्रीय कामगार दिन देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून शुभेच्छा देखील देण्यात आल्या. नाचनवेल ग्रामपंचायत, जिल्हा परिषद प्रशाला, पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1, केंद्रीय प्राथमिक शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र नाचनवेल यासह विविध प्रशासकीय कार्यालय या ठिकाणी 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त पदाधिकाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. प्रशासनाच्या वतीनं तंबाखू मुक्त अभियान राबवण्यात आलं. तंबाखू मुक्तची शपथ यावेळी घेण्यात आली. त्याचबरोबर राष्ट्रीय कामगार दिन देखील उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय कामगार दिनाच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या. आयोजित कार्यक्रमाला अधिकारी, गावकरी, पदाधिकारी, विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
आज 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली होती. तर आपण सर्वे 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा करतो. तसेच तालुका कन्नडमधील नाचनवेल ह्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपण 1 मेचा कार्यक्रम साजरा केला. तसेच झेंडावंदन करून आम्ही 1 मेचा कार्यक्रम इथे साजरा केला. तर त्यावेळी सर्व कर्मचारी व आरोग्य अधिकारी सगळे उपस्थित होते. त्याचप्रमाणे इथे आपण तंबाखूमुक्त दिनाचा साजरा केला. तसेच आपण त्याची शपथ घेतली. आज 1 मेचा महाराष्ट्र दिनाप्रमाणेच कर्मचारीचा पण दिन साजरा केला जातो. तर तुम्हा सर्वांना 1 मेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज महाराष्ट्र दिनानिमित्त पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 नाचनवेल येथे महाराष्ट्र दिन ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. तरी दवाखान्याच्या वतीने सर्व पशुपालकांना व ग्रामस्थांना महाराष्ट्र दिनाच्या व तसेच कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.